मनोहर बाबा उर्फ बाळूमामा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला आज मिळाले. मुद्दामून आपल्या सर्वांचे परीत असणारे आदरणीय अभंग साहेब सुद्धा आज आलेत. मी आपल्या सर्व गुरुवारांचे मनापासून आभार मानतो आणि जो अफाट विश्वास शेवगाव पाथर्डीच्या माय माऊलीने आमच्यावर दाखवला, असाच आशीर्वाद आपण सर्वजण आम्हाला द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांच्या समोर आपण जो प्रतिसाद दिला महाराज, मी खरोखर मी आपले धन्यवाद मानतो की इतकी प्रचंड गर्दी म्हणजे अक्षरशः आम्हाला कमिटीमध्ये भाऊ आता बस झालं, याच्या पुढं विशेष करून जो वायुनंदन मंडपवाला आहे आपण साहेब त्याची कॅपॅसिटी संपली आणि त्यांनी सांगितलं का बस आता मी काहीच करू शकत नाही, परंतु या महामाऊली सर्व वडीलधारी मंडळी यांचे जे अफाट प्रेम आमच्या घुले परिवार आहे असेच आपण कायम ठेवा. मी परत एकदा आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो.
जय हो.